नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती अमरावती, आवक आलेली सत्तर क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार आठशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आष्टी वर्धा जात आहे एक ए चार लांब स्टेपल आवक आलेली चारशे दहा क्विंटलची, किमान दर भेटला आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार दोनशे रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मारेगाव जात आहे एच चार मध्यम स्टेपल आवक आलेली तीनशे पस्तीस क्विंटलची, किमान दर भेटले आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी जात आहे एच चार मध्यम स्टेपल आवक आलेली एक हजार तीनशे चौ अठ्ठेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले आहे सहा हजार सहाशे रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड जात आहे लोकल आवक आलेली दोनशे एक क्विंटलची, किमान दर भेटले आहे सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार शंभर रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा जात आहे लोकल आवक आलेली पाचशे क्विंटलची, किमान दर भेटले आहे सहा हजार दोनशे रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार दोनशे पंचावन्न रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा जात आहे लोकल आवक आलेली सातशे बावीस क्विंटलची, किमान दर भेटले आहे सहा हजार रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार दोनशे एकवीस एकावन्न रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा खामडा जात आहे लोकल आवक आलेली तीनशे शहात्तर क्विंटलची, किमान दर भेटला आहे सहा हजार शंभर रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार तीनशे रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू जात आहे लांब स्टेपल आवक आलेली चौदाशे क्विंटलची, किमान दर भेटले आहे सहा हजार शंभर रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार एकशे पंचावन्न रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार चारशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमरावती आवक आलेली चौसष्ट क्विंटलची, किमान दर भेटले आहे सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार दोनशे रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आष्टी वर्धा जात आहे एक ए चार लांब स्टेपल आवक आले तीनशे एकोणसत्तर क्विंटलची, किमान दर भेटले आहे सात हजार पंचवीस रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार चारशे रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आर्वी जात आहे एच चार मध्यम स्टेपल आवक आलेली एक हजार एकशे चौवेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार तीनशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.